रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शिक्षणाचं पवित्र कार्य अखंडपणे चालू ठेवणाऱ्या Radheshyam N Agarwal technical high school बारामतीच्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्र हो, आणि माझ्यासोबत 1989-90 मध्ये म्हणजे 90 साली पास झालेल्या दहावीच्या बॅचच्या सर्व मित्र मैत्रीण परिवारांचं खरोखर आजचा असा दिवस आहे की अशा ठिकाणी स्वागत तर करतोच करतो, परंतु सर्वप्रथम मी या संस्थेच्या वतीनं सर्व प्राचार्य आणि त्यांच्या सर्व टीमचं आभार मानतो की आज कमी वेळेच्या पिरियडमध्ये आम्ही कमी काळामध्ये आम्ही विनंती केली आणि आम्हाला इथं निमंत्रित केलं, वेळ दिलाय, त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो. मित्र हो, मला अतिशय आनंद होतोय की जवळजवळ 30-35 वर्षानंतर आपण आपल्या मूळ स्थानी ज्यावेळी जातो आणि पाहतो त्यावेळी एक आनंद आणि एक अशी आठवण आणि त्याच्यातून निर्माण झालेला प्रेरणा आणि तरंग हा वेगळ्याच असतात. खरं तर कर्मवीर भाऊराव पाटलांच्या आदर्शावर जी संस्था उभी आहे, स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद, हे आपलं वाक्य आहे, ब्रीद वाक्य आहे. खरं तर वटवृक्षाच्या पारंब्या जशा फुलतात, वाढतात आणि पसरतात, त्याच पद्धतीचे हे वटवृक्षाच्या पारंब्या म्हणजे आपल्या समोर जे आमचा मित्र परिवार आहे आणि अशा अनेक शेकडो नव्हे तर हजारो विद्यार्थी घडवणारी ही संस्था आहे. आणि म्हणून या संस्थेच्या सर्व प्राचार्यांसहित सर्व स्टाफचं, सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं मी खरोखर मनापासून आभार मानतो आणि त्यांचं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. शिक्षणासारखं पवित्र कार्य कोणतंच नाही. मित्र हो, मला आठवण म्हणून तुम्हाला सांगावं असं वाटतं, आमचीही प्रार्थना व्हायची, पण सर आमची प्रार्थना त्या बाजूला व्हायची, कारण त्यावेळी तेवढी संख्या होती. आज ती संख्या वाढताना दिसते आहे, अतिशय आनंद होतोय. रयत शिक्षण संस्थेच्या या वटवृक्षाखाली टेक्निकल हायस्कूलच्या विद्यार्थ्यांची संख्या वाढते, पण त्याच्याही पलीकडे जाऊन मला आनंद होतोय की विद्यार्थिनींची संख्या ही सर्वात मोठी दिसते इथं. आमच्या वेळी 4, 5, 6 मुली असायच्या एका इयत्तेत, म्हणजे दहावीमध्ये 8-9 पेक्षा जास्त मुली नव्हत्या. आज मुलींची संख्या खूप चांगली आहे, खूप मोठी आहे आणि निश्चितपणे शिक्षणातील बदलतं धोरण आणि मुलींना मिळणाऱ्या संधी यामुळे मुलींची संख्या वाढते ह्याचा आनंद होत आहे. माती तेच आहे, मैदान तेच आहे सर, त्याच मातीचा सुगंध आजही तोच आहे. त्या सुगंधामध्ये आज दरवळून जायला आम्हाला देखील आनंद वाटतोय. शाळेची बेल वाजली, दुपारची घंटा झाली की पाण्यासाठी, जेवणासाठी सुट्टीत पहिल्यांदा कोण टाकीला येईल याच्यासाठी आमच्या स्पर्धा लागायच्या. बेल वाजली रे वाजली की टाकीकडे पळायचं. तो आनंद आज निश्चितपणे आजही आम्हाला आठवतोय. हे जीवनातलं अत्यंत अनमोल असं जीवन आपला आहे, त्यातला हा कालखंड आहे. मित्र हो, 5वी ते 10वी आणि 11वी 12वी हा कालखंड अतिशय निर्णायक आहे. मी तुम्हाला 100% सांगेल, आज याच संस्थेमध्ये मराठी माध्यमातून शिकून अगदी परदेशात गेलेला उमेश डेंगळे असेल आपला, रशिया, अमेरिका आणि युरोपातील अनेक भागात आपले विद्यार्थी काम करतायत. महाराष्ट्राच्या प्रशासनामध्ये उत्तम काम करणारे सुहास आपल्या इथं तहसीलदार म्हणून काम करतायत. एका मंत्र्यांचा संपूर्ण कारभार पाहण्याची जबाबदारी त्यांच्याकडे आहे. आपल्यातले अनेक उत्तम शेतकरी आहेत, उत्तम प्रशासक आहेत. या रयत शिक्षण संस्थेच्या राधेश्याम अग्रवाल टेक्निकलचा प्रत्येक विद्यार्थी हा एक डायमंड आहे, एक हिऱ्याचा प्रॉडक्ट आहे. सर, आपण देखील हिऱ्याला पैलू पाडलेत आणि याचा एक उत्तम हिरा, एक डायमंड घडवण्याची क्षमता या संस्थेमध्ये आहे. मला इथं खात्री आहे. मी स्वतःही एक सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातला एक मुलगा, पाचवी पर्यंत चौथी पर्यंत खेड्यातल्या जिल्हा परिषदेत शिकतो आणि पाचवी ते दहावी या टेक्निकल हायस्कूलमध्ये माझ्यावर संस्कार होतात आणि त्या संस्कारामुळेच आज आम्ही उभे आहोत. मी पुढे जाऊन इंजिनिअरिंग कॉलेज, शासनाच्या शासकीय महाविद्यालय पुण्यातल्या COEP मधून इंजिनिअरिंग केलं, IAS चा अभ्यास केला, त्याचबरोबर अनेक हजारो विद्यार्थ्यांना घडवू शकलो. पण माझी माती आणि माझं मूळ हे या टेक्निकल हायस्कूलचंच आहे आणि तीच मला ताकद आणि ऊर्जा देणारं स्थान आहे असं मला वाटतं. माझ्या उदाहरणावरून मी तुम्हाला सांगतो, मी एक राजकारणात काम करणारा एक आज राजकीय कार्यकर्ता आहे, पण समाजसेवा हा व्रत घेऊन काम करतोय, कारण माझ्यावर संस्कार कर्मवीर भाऊराव पाटलांचे आहेत आणि कर्मवीर अण्णांचा कुठलाही विद्यार्थी मला खात्री आहे आयुष्यात नक्कीच मजबूत झाल्याशिवाय राहत नाही. आज आणि अचानक आलो, वेळ मोजकाय म्हणून मी माझ्या पुढच्या मित्रांना बोलण्यासाठी वेळ देणार आहे. जाता जाता मी तुम्हाला सांगेल, लक्षात ठेवा, आपण एका ठिकाणी असं या जगातलं एकच ठिकाण असतं, तिथं जाऊन आपण वाकून जातो आणि दर्शन घेतो, त्याला मंदिर म्हणतात. त्या मंदिरामध्ये आपण जातो आणि आपण ताटमध्ये कधी असं पडतो का पाया? मंदिरामध्ये वाकायलाच लागतं. जसं मंदिरामध्ये जाऊन आपण वाकून ईश्वराची कृपा घेतो, त्याच धर्तीवर दुसरं मंदिर आहे, त्या मंदिराचं नाव आहे शाळा. शाळेमध्ये देखील आपण तितकंच नतमस्तक होऊन आपण आपली विद्या ग्रहण करावी. या पाचवी ते दहावी बारावी पर्यंत आपण शिक्षण घेताना सर्व गुरुदेव, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वरा नुसतं म्हणून चालत नाही. आणि नक्कीच मी तुम्हाला सांगतो, माझ्या आयुष्याच्या संपूर्ण वाटचालीमध्ये सर्वात मोठा वाटा कुणाचा असेल तर आई वडील आणि माझे गुरु. आणि टेक्निकल हायस्कूल मधल्या रयत शिक्षण संस्थेच्या या संस्थेत काम करताना, अभ्यास करताना मला नक्कीच आठवतं, रेवले सरांचे डस्टर हातावर पडल्याशिवाय मला विद्या आली नाही. मला नक्कीच आठवतं की जगदाळे सरांचा शिस्त आणि स्काउटचं त्यांची शिस्त असेल, ही शिस्त उभी होती म्हणून आज आम्ही उभा राहिलेलो आहोत. म्हणून मी इथं सांगतो, आज काळ जरी बदलला, मोबाईल युग आलं, क्रांती युग आलं, कम्प्युटर युग आलं, तरी सुद्धा आपलं शिक्षण तेच आहे. मराठी माध्यमातल्या विद्यार्थी कुठेही कमी नाहीत हे मला निश्चितपणे सांगायचं आहे. आम्हाला नक्कीच आवडेल येणाऱ्या काळात आपल्यामध्येच सुहास असतील, आपल्यामध्येच इथे समोर उभे आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रात नामांकित असे व्यक्ती आज आपल्या समोर आहेत. आपण देखील तशाच प्रकारचे डायमंडचे प्रोडक्ट आहात. ही शाळा तुम्हाला नक्कीच पैलू पाडून एक उत्तम असे विद्यार्थी नव्हे तर उत्तम या महाराष्ट्राचे, देशाचे नागरिक घडवल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण आपल्या जीवनात उत्तम काम करू. अत्यंत चांगले संस्कार, चांगले विचार आणि चांगली संगत सोबत जर घेऊन गेलो तर मला खात्री आहे आपला प्रत्येक विद्यार्थी या महाराष्ट्राच्या आणि भारताच्या भूमीसाठी काम करेल आणि राष्ट्रनिर्मितीमध्ये एक उत्तम कार्य करण्याचं आपलं कौशल्य या शाळेतून आपल्याला मिळेल, एवढंच बोलतो. आणि पुढच्या एखाद्या कार्यक्रमाला आम्हाला कधीही बोलवा, आमच्याकडून जी अपेक्षा असेल शाळेसाठी आम्ही समर्पित भावाने सदैव तयार आहोत, एवढंच बोलतो. आणि मित्र, मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.